Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बंधूंनो, मी थोडासा माझा जो व्हिडिओ असतो तो थोडासा वेगळ्या पद्धतीचा असतो आणि मी बऱ्याच गोष्टी वेगळ्या पद्धतीने मांडतो. अनेक व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर ज्या ज्या पद्धतीने सुरू आहे, परंतु त्याहीपेक्षा त्याच्यामध्ये काय दडलेलं आहे याच्यावरती माझं जास्त लक्ष असते. आत्तामध्ये GROK तुम्हाला माहिती आहे, एलन मस्कच्या माध्यमातून एक ग्रोकनी अनेक गोष्टीचा उलगडा केलेला आहे आणि त्याच्यामध्ये नरेंद्र मोदी असो, काँग्रेस असो, BJP असो, परंतु BJP मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यात नागळी झालेली आहे आणि त्याच्यामुळं ते त्याच्या मागे उडलेले म्हणजे भिडलेले आहेत. एक गोष्ट मात्र तुम्हा सर्व लोकांना, आंबेडकराईट लोकांनी हे लक्षात ठेवायला पाहिजे की सत्य बुद्धाचं तत्वज्ञान आहे, ते सत्य हे सूर्यप्रकाशा एवढं स्वच्छ असते आणि ते कधीच लपत नाही. आज ज्या पद्धतीने एलन मस्कनी ग्रॉकच्या माध्यमातून सत्य पकडण्याची मशीन तयार केलेली आहे, ही हजारो वर्षाच्या नंतर पहिल्यांदा झालेलं इन्व्हेन्शन आहे. अशा पद्धतीचं आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी एखाद्याचं सत्य असत्य शोधण्याची मशीन उघडणं हे बुद्धाच्या विचाराला समरूप आहे. ह्या बुद्धाच्या विचाराला कोणीही त्याच्यात हे करू शकत नाही. मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंय की नवीन पिढीने, आंबेडकराईट लोकांनी अभ्यास करताना ग्रॉकचा वापर करावा, जेणेकरून तुम्हाला सत्याचं दर्शन होईल आणि जिथे जिथे सत्य येईल ते त्या त्या गोष्टी तुम्हाला वाचायला मिळतील. आणि त्याच्यामध्ये प्रत्येक भाषेत आहे, मराठी नाही पण हिंदी आणि इंग्रजीमध्ये तर निश्चितच आहे. तर त्याच्यामुळे मला आज एलन मस्कवरती फार मोठा हे वाटतोय. आज आमच्या स्टुडिओमध्ये आम्ही आमचे मित्र हुमने साहेब आले होते, त्यांनाही मी सांगितलं की बाबा आपल्यासाठी आंबेडकराईट लोकांसाठी स्पेशली हा एक एलन मस्क हा देवमाणसासारखा आलेला आहे. कारण या देशामध्ये ब्राह्मणिकल एस्टॅब्लिशमेंट आणि त्यांचं जे प्रभाव होता हा खोट्या इतिहासाच्या आधारावर होता आणि त्याच्यामुळे सर्वच्या सर्व लोक त्यांनी सर्व पूर्ण राजकारण नासवून ठेवलेलं आहे. दुसरं म्हणजे ज्या वेळेस इलेक्शन झालं आणि डोनाल्ड ट्रम्प निवडून आला त्यावेळेस त्यांनी पहिला प्रश्न निर्माण केला की देवाचं अस्तित्व आहे किंवा नाही. ख्रिश्चन पादरी असो की कुठल्या असो लोकांना त्यांनी सर्व पहिले प्रश्न केला की देवाच्या अस्तित्वाबद्दल त्यांनी पहिले विचारलं. त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे की हे सर्वच्या सर्व बुद्धिझमचे हे महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि त्याच्यामुळे तुम्हा सर्व लोकांना मी विनंती करेल की एलन मस्कचे कुठलेही प्रोग्राम्स असले तर त्याला केअरफुली पहा, आंबेडकरी अँगलमधनं पहा, बुद्धाच्या अँगलमधनं पहा, निश्चितच तुम्हाला काही ना काहीतरी वेगळं मिळण्याची शक्यता होईल. आज सर्व याच्यावरती यूट्यूबमध्ये आज यशवंत जो तिथे हायकोर्टाचा जज होता त्याच्या घरी होळीच्या दिवशी आग लागली आणि त्याच्यामध्ये अनेक पूर्ण नोटा निघालेल्या आहेत, मोठ्या प्रमाणात रक्कम निघालेली आहे. त्याच्यामुळे अनेक ठिकाणी पहिल्यांदा सुप्रीम कोर्टाने त्याला अवॉइड केलं, त्याच्यानंतर पुन्हा ॲडमिट केलं आणि नंतर तो त्याची इन्क्वायरी बसतोय. इश्यू हा होतो की इन्क्वायरी बसेल, इम्पीचमेंट होईल, काय काय होईल ती गोष्ट वेगळी आहे, परंतु चीफ जस्टिसच्या हातामध्ये FIR करायचे परमिशन आहे. समजा जर एखाद्या हायकोर्टाच्या हातात जर क्रिमिनल केस जर लागली तर त्या इम्पीचमेंटची वाट पाहण्याची गरज नाही. त्याला सर्व्हिस आपल्या ऑफिसरच्या कॅडरमध्ये, एम्प्लॉईजच्या कॅडरमध्ये, म्हणजे तो सर्वच्या सर्व गव्हर्नमेंट एम्प्लॉईच्या याच्यामध्ये डेफिनेशनमध्ये मोडतो. त्याच्यामुळे सर्वात पहिले चीफ जस्टिसनी वाटेल ते होईल, परंतु FIR जर त्याच्या अगेन्स्टमध्ये झाली तर तो तसाही थंड होतो. त्याच्यामुळे चीफ जस्टिसनी एवढी लिथार्जी दाखवण्याची गरज नाही आणि आपल्या ब्रदर जजेसला एवढं वाचवण्याची गरज नाही आहे. जर त्याच्यामध्ये आता म्हणतात की 15 कोटी रुपये त्यांच्याकडे मिळाले, तर कोणाची रक्कम होती, काय होती? आणि काही व्हिडिओ असे सांगतात की तिथे जस्टिस लोहियाचा जो मृत्यू झाला त्याच्यात त्यांनी सांगितलं होतं की आम्ही 100 क्रोड्स तुला देतो, एक तर तू एक्सेप्ट कर नाही तर तुझा आम्ही एन्काउंटर करू, आणि शेवटी एन्काउंटर करून त्याला झालं. अशा अनेक गोष्टी आहेत, त्याला ज्या लोकांना माहिती होतं त्या सर्व लोकांचा एन्काउंटर झाला, सर्व तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे एक प्राचा म्हणून आहेत आपला हा सुप्रीम कोर्टाचे जज, त्यांनी ही बाब वर्तवली की एक तर तू पैसे घे नाही तर आम्हाला काहीतरी तुला करावं लागेल. अनेक गोष्टी आहेत, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये जास्त पडता येणार नाही. परंतु मला असं वाटतंय की त्यांनी FIR जर त्याच्यामध्ये अँटी करप्शनच्या कायद्याच्या अंतर्गत त्यांनी जर FIRला परमिशन दिली तर निश्चितच पोलीस त्याच्यावरती सर्व तपास करतील आणि तोपर्यंत ते एकदा FIR चिपकला किंवा तो रिटायरमेंटपर्यंत त्याला काही सुटत नाही. इव्हन याच्यामध्ये कुठल्याही हायकोर्ट सुप्रीम कोर्टच्या जजेसला काही इम्युनिटी नाही आहे, त्याच्यामुळे सर्व लोकांनी लक्षात द्यायची गरज आहे. आज पुन्हा देशामध्ये चंद्राबाबू नायडूंनी पुन्हा BJPला चेतावणी दिलेली आहे अनेक ठिकाणी आणि त्यांनी सांगितलं की जर काय असं जर तुम्ही ऐकलं नाही तर आम्ही विड्रॉ करेल, परंतु काय आहे तर ते काही सांगणं अवघड आहे आणि एवढे एकीकडे ते काही बोंबलत असतात आणि ते वाटलंच मात्र BJPच्या मागे मागे नायडू जाताना दिसतो आहे. आता तोही बाकीच्यांसारखा तोही त्याला लंबा होईल अशा पद्धतीची बातम्या होत्या. तर चला बघूया आज आपण DAINIK BAHUJAN SAURABHचा थोडासा थोडक्यात आढावा घेऊया. आज दिनांक 23 मार्च DAINIK BAHUJAN SAURABHचा थोडक्यात आढावा घेऊया. केंद्र सरकार विरोधात दक्षिण भारतातील 5 मोठी राज्य एकवटीने एकवटावर आलेली आहे. एकत्रित येऊन त्यांनी दिल्लीवरती हल्ला करण्याच्या याच्यामध्ये त्यांचं हे आहे. मुख्यमंत्री विजयन तेलंगणाचे मुख्यमंत्री, रेवंत रेड्डी होते पंजाबचे मुख्यमंत्री होते, DK Shivakumar होते त्याच्यानंतर ओडिसाचे मुख्यमंत्री बिजू पटनाईक, त्यांचा सर्वांचा इश्यू एकच आहे की सीमांकरणावरती जास्तीत जास्त हे 800पर्यंत ते लोक घेऊन जातील, सर्व नॉर्थ इंडियाचे वाढवतील आणि साऊथ इंडियाला ते एकदम याच्या कचऱ्यासारखं टाकतील, कारण त्याच्यामुळे काही इफेक्टच होणार नाही अशा पद्धतीचं ते हे आहे. त्याच्यामुळं त्यांना त्या सर्व पुन्हा सेन्सेस करून हे सर्व करण्याची गरज वाटत नाही आणि त्याच्यामुळे त्यांना फार मोठी भीती वाटते आहे. इलेक्ट्रॉनिक मॉनिटरिंगमुळे पुन्हा गोपनीयतेच्या अधिकारावर गदा होईल. ज्या पद्धतीने तिथे हा कैदी लोकांवरच्या बाबतीमध्ये जे पेरोलवरती आणि बाहेर असतात किंवा जेलमध्ये असतात तर त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये इलेक्ट्रॉनिक्स याच्या मशिनीमुळे त्यांच्यावरती मॉनिटर करावं अशा पद्धतीचा एक प्रपोजल आहे. अजूनपर्यंत त्या मशीना तयार झालेल्या नाही, परंतु ह्या सर्वच्या सर्व हे मॅटर सुप्रीम कोर्टाकडे गेलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की याचा मिसयूज होऊ नये आणि त्याच्यामध्ये काय काय बाकीच्या गोष्टी आहेत त्या सर्व तुम्ही तपासून पहा, त्याच्यानंतरच आम्ही त्याला मान्यता देऊ. एक त्याच्या शेजारी नागपूर दंगलीत 105 आरोपींना अटक केलेली आहे. असंही म्हणतात की तिथे जास्तीत जास्त मुस्लिम लोकांना हे केलेलं आहे की जे त्याच्यामध्ये नव्हते त्यांचाही खूप मोठ्या प्रमाणात असल्याचा आरोप आहे. आणि काँग्रेसचे अनेक लोक त्या एरियामध्ये जाण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना इव्हन आमदारांना आणि ऑफिस रिप्रेझेंटेटिव्ह लोकांना सुद्धा जाऊ दिलेलं नाही. अशा पद्धतीचं ते सर्व वातावरण आहे. न्यायमूर्ती यशवंत वर्माच्या चौकशीसाठी अंतर्गत समिती स्थापन करण्याची मागणी तिथे बार काउन्सिलने ती मागणी केलेली आहे यशवंत वर्माच्या बाबतीत. पुढे आज त्याच्या शेजारची पुढे असे होण्यासोबत कोणाही सोबत घडू नये. इम्रान सानी एका ठिकाणी येताना त्याच्या गाडीला तिथे थांबवलं, त्याला वाटलं की तो रेल्वे स्टेशनच्या भागात नाही येईल, तिथे काही लोकांनी त्याच्यावरती हमला केला, जखम झाली आणि त्याला इतकी जखम झाली की त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आणि तिथे त्याचा मृत्यू झाला. एलॉन मस्कच्या नावाने एका माजी लष्करी अधिकाऱ्याने 72 लाखाची फसवणूक केल्याची एक फ्रॉड नवी दिल्लीची आहे. एक वंचितांना नेतृत्व देण्याचा काँग्रेसचा उत्तर प्रदेशामध्ये प्रयत्न सुरू आहे. त्यांना माहिती आहे की आतापर्यंत काँग्रेसमध्ये जे जे कोणी लोक होते ते सर्व सर्व हायर कास्टच होते आणि त्याच्यामुळे काँग्रेसला फार मोठ्या प्रमाणात फटका बसला. आणि ज्या पद्धतीने मायावतीसारखे BSP आणि अनेक पक्षाचे छोटे छोटे याच्यामध्ये विखुरले गेले ते त्याचंच एक लक्षण आहे. त्याच्यामुळे त्याची एक काळजी घ्यायची म्हणून त्यांनी तसा निर्णय घेतलेला आहे. सुनीता विल्यम यांना मिळाला फक्त 430 रुपयाचा भत्ता. एक डोनाल्ड ट्रम्पला हा प्रश्न विचारला असता विनोदात्मक त्यांनी सांगितलं आणि अशा रीतीने की तर दिवसात जर काउंट केलं तर त्याच्यामध्ये फक्त $5 पर डे असा मिळेल. पण तो म्हणाला की असं काही असेल तर माझ्या खिशातनं सुद्धा पैसे द्यायला तयार आहे. विनोदाचा प्रश्न होता थोडा, पण ती बातमी बनली मोठी.
एक दैनिक बहुजन सौरभच्याला बलशाली करूया या अंतर्गत आम्ही सर्व लोकांना तुम्हाला विनंती करतो की ज्या ज्या कोणाला कविता, कादंबऱ्या, कथा असं जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही दैनिक बहुजन सौरभला पाठवा, मग आम्ही ते निश्चितच छापू व तुमच्यापर्यंत पोहोचवू. छोट्या मोठ्या जाहिराती, जयंती, स्मृती दिवस, वाढदिवस, सण, उद्योजक, व्यावसायिक या सर्व लोकांनी थोडी थोडी मदत जर केली तर निश्चितच आम्हाला हा पेपर चालवायला अवघड होणार नाही. आता 4 वर्ष तर झाली, परंतु अजून आम्हाला पुन्हा त्याला एक्सपान्शन करायसाठी आमच्याजवळ पैसा नसल्यामुळे आम्ही बऱ्याच गोष्टी करू शकत नाही. बालसंस्कार आणि व्यक्तिमत्व विकास शिबिर आवश्यकता आहे. आज आमचे मित्र अशोक सरस्वती यांचं म्हणणं आहे, ते दरवर्षी असे शिबिरं घेत असतात. मोठ्या प्रमाणामध्ये आंबेडकरी समाज त्यांना कॉन्ट्रीब्यूट करतो आणि अशा ठिकाणी 3 दिवसाचं ते शिबिर असते. अनेक व्यक्तिमत्व डेव्हलपमेंट असो, इंग्रजी असो की त्याला बुद्धिझम, बाबासाहेबांचं सर्व व्यक्तिमत्व सांगतात आणि त्याचा इम्पॅक्ट त्यांच्यावरती आयुष्यभर होतो. त्याच्यामुळे निश्चितच अशा पद्धतीचे सर्व शिबिर तुम्ही ऑल ओव्हर इंडियामध्ये, ऑल महाराष्ट्रामध्ये तरी घेतले पाहिजे. सत्यशोधकी इतिहासकार मामा देशमुख यांच्यावरती आज प्रदीप सुमन शेंडे हिचा हा लेख अत्यंत, प्रदीप शेंडेंचा यांचा हा लेख अत्यंत मार्मिक, अत्यंत चांगला, त्यांच्या सोबतचा त्यांचा सहवास अत्यंत मार्मिक होता, अत्यंत चांगला, प्रेरणादायी होता. स्त्रीच्या संघर्षमय जीवनाची कहाणी कांची नावाचा एक कादंबरी निर्माण झालेली आहे. आमच्या भगिनी सुनंदा बोरकर यांनी त्याच्यावर समीक्षा केलेली आहे. हे पुस्तक, ही कादंबरी लिहिली विद्या भोरजारे यांची अत्यंत चांगली कादंबरी आहे. समीक्षा तरी खूप चांगली वाचताना वाटली. सिनेगीतकार, संगीतकार, पार्श्वगायक विनोद धोत्रे यांच्यावरती समीक्षा केलेली आहे. राष्ट्रपाल सावंत यांनी त्यांच्या सर्व बाबी लोकांसमोर आणल्या. बरेचदा आपण तिकडचे अनेक गायक आहेत, परंतु त्यांचा परिचय आपल्याकडे नव्हता, परंतु त्यांचं कार्य मोठं आहे. आज पान 3 वरती बघूया. शिक्षणाने माणसाचे जीवन फुलते, आपण या जगात कशासाठी आलो हे कळते आणि त्याला स्वतः समजायला लागते की आपण काय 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 करायला पाहिजे. सारे मिळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करूया याच्यावरती विलास गजबे यांचा एक चांगलासा लेख, त्याच्यात त्यांनी सांगितलं की आपण जर सर्वजण एका ठिकाणी येऊन जर आपण कुठली एखादी कृती केली तर निश्चितच ती फलदायक राहते. अशा पद्धतीने आमचे डायरेक्टर त्यांनी आज ते हे केलेलं आहे. आज काव्य फुले म्हणून एक कविता संग्रह असतो. शैलजा गोरडे यांनी 2 शब्दाची कविता, धर्माच्या नावावर दंगल का, प्रज्वल टोंगे, नोंदी अनुरुद्ध कांबळे, अमृतस्पर्श एक शीला बागडे, डॉक्टर शीला बागडे, असंच एक कुणी औरंगजेब घेता का रे औरंगजेब याच्यावरती शुभम राऊत याची कविता. आज त्याच्याच खाली आंबेडकरी चळवळीला गतिमान करणारा विशेषांक मुक्त मंथन याच्यावरती समीक्षा केलेली आहे दिनेश कोटांगळे यांची. अत्यंत चांगले त्याच्यावरती मुद्दे त्यांनी मांडलेले या पुस्तकामध्ये. आणि ही कादंबरी सुनंदा बोदिले हिने लिहिलेली आहे. त्याच्यात तिचा नंबर दिलेला आहे. ज्या ज्या कोणी त्याची समीक्षा वाचली त्यांच्याशी संपर्क करा आणि पुस्तक हे करा, मागवा. मनावर संयम असावा अशा पद्धतीचं एक लेख, एक छोट्या छोट्या लघुकथा आहेत आणि त्या लघुकथा अत्यंत मार्मिक आणि चांगल्या आहेत. आज आंबेडकरी नावा एवढे प्रिय श्रेष्ठ बृहमंगलम ऊर्जादायी दुसरे काहीच असू शकत नाही अशा पद्धतीचा प्रकाश कोकटे. 16वे अखिल भारतीय आंबेडकरी साहित्य संमेलनातलं कालही पाठ होता, आज त्याच्यातला पुन्हा दुसरा भाग आम्ही त्याच्यात दिलेला आहे. आज पान 4 वरती बघूया. राष्ट्रीय पाली परिषदेत 8 ठराव पारित करण्यात आलेले आहेत. आज तथागत बौद्ध विहार समितीची द्वारा महिलांना धम्म सेविका पुरस्कार प्रदान करण्यात आलेले आहेत. आज त्याच्याच बाजूला फक्त मुस्लिमांवरती देशद्रोहाचे गुन्हे का, ठाकरेंचा सरकारवर निशाणा. अत्यंत बरोबर आहे की त्यांनी निवडून फक्त मुस्लिम लोकांना टार्गेट केलेलं आहे. महावितरणाला उत्कृष्ट बीज वितरण कंपनीचा पुरस्कार देण्यात आलेला आहे. एक नागपुरात दंगलग्रस्त भागात जाण्यास मज्जाव करण्यात आलेला आहे. अनेक लोकांनी प्रयत्न केलेले आहेत. काँग्रेसच्या सर्व लोकांनी मुस्लिम एरियामध्ये जाण्याचा प्रयत्न केला, परंतु तसं काही त्यांना पोलिसांनी अडवलं. बजरंग दलाच्या कोणत्याही कार्यकर्त्यावरती त्यांनी कोणतेही हे लावलेले नाही आणि त्याच्यामुळं त्यांचा फार मोठा बायस ॲटिट्यूड दिसतो. या म्हणजेच याचाच अर्थ की पोलीस आणि यांनी मिळून हा सर्व कटकारस्थान केल्याचं लोकांनी बोलले. 19वे निवासी दिवस 3 दिवसीय विद्यार्थी शिबिर झालेले आहे. इथे मंच लाखांदूर इथली घटना आहे, इथे आयोजित करण्यात आलेलं होतं. अनेक लोक, मान्यवर लोक तेथे हजेरी लावले. त्याच्यात आमच्या ज्ञानेश्वर रक्षकसुद्धा होते, गुरुकुलचे अनेक वेगवेगळ्या संस्थेच्या लोकांनी त्याच्यात पार्टिसिपेट केलं. मानाचा महात्मा फुले फेटा हा माझ्यासाठी जगातील सर्वोत्कृष्ट पुरस्कार आहे, सीमा पाटील यांचं म्हणणं, प्रतिपादन. पुणे इथलं देहू रोडमध्ये एका कार्यक्रमामध्ये त्या बोलत होत्या. सावित्रीबाई फुले स्मृती अभिवादन नागपूर इथे झालं. नागपूर इथे सुगम सूर सरगम म्युझिकल ग्रुप आयोजित होळी के रंग सूर सरगम के संग म्हणून एक मोठा कार्यक्रम करण्यात आला. त्याच्यामध्ये 30 वेगवेगळ्या पद्धतीचे गाणे त्याच्यामध्ये म्हणण्यात आले आणि अशा रीतीने तो कार्यक्रम संपला. दैनिक बहुजन सौरभच्या अशा रीतीने आम्ही आज आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला रोजप्रमाणे मी निवेदन करेल की तुम्ही लोकांनी पेपर वाचताना थोडा वेगळा विचार करायला पाहिजे की जे मी बोलतो ते कुठे नसेल आणि आम्ही लोक वेगवेगळ्या पद्धतीने त्याचा विचार करत असतो. तुम्ही सुद्धा तसा विचार करा आणि तुमचे जर काही ओपिनियन्स असतील तर तुम्ही मला डायरेक्ट फोन करा. फोनवरती मी बोलेल आणि आमच्या पुन्हा कार्यक्रमामध्ये काही ना काहीतरी त्याच्यामध्ये समाविष्ट करू आम्ही. आज इथेच थांबतो, उद्या भेटूया आपण. तोपर्यंत.